भयाचे वास्तव आणि सुटकेचा मार्ग. अचानक खोलीतील तापमान एकदम घटले. त्यांना हाडे घोटवणारी थंडी जाणवली. त्यांच्या डोळ्यांसमोर एक स्पष्ट अस्पष्ट धुरकट आकृती दिसू लागली. ती एका लहान मुलीची आकृती होती, जिचे डोळे पूर्णपणे काळे होते आणि त्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ती अत्यंत दुखी आणि घाबरलेली दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक भयानक क्रूरताही होती. तुम्ही इथे का आलात? हे माझे घर आहे, माझे. तुम्ही माझे घर का खराब करता आहात? मुलीचा आवाज भयानक आणि अस्पष्ट होता, जणू काही तो वाड्यातच घुमत होता. ती आकृती त्यांच्या दिशेने हळूहळू सरकू लागली. तिच्या प्रत्येक हालचालीने खोलीतील हवा अजूनच थंड होत होती. भिंतींवर चित्रे थरथरू लागली आणि जमिनीवरची धूळ हवेत तरंगू लागली. राहुल आणि अनिकेतला आता त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी जीव वाचवण्यासाठी लगेच मागे धावा घेतला. ते चौघेही वाड्याबाहेर पडण्यासाठी वाटा शोधू लागले. वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून त्यांना मुलीच्या रडण्याचा आणि किंकाळण्याचा आवाज येत होता. पायऱ्यांवरून धावताना त्यांना कोणीतरी मागून ओढत असल्याचा भास झाला. दिवाणखान्यातून पुन्हा पियानोचा भयानक आवाज येऊ लागला. भिंतीवरची चित्रे जिवंत झाल्यासारखी वाटत होती. त्यातील डोळे त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते. वाडा जणू त्यांना आतच कोंडून ठेवत होता. बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग त्यांना दिसत नव्हता. एका क्षणी त्यांना एक लहानसा दरवाजा दिसला. तो जरा एका जुनाट तळघराकडे नेत होता. चुकूनच प्रियाचा धक्का लागला आणि तो दरवाजा उघडला. आतून एका कुबट वासासोबत एक थंडगार वाफ बाहेर आली. त्या तळघरातून मुलीच्या रडण्याचा आवाज अधिक तीव्र झाला. अनिकेतने मोबाईलचा फ्लॅशलाईट तळघरात फिरवला तेव्हा त्यांना जमिनीवर रक्ताचे जुनाट डाग दिसले आणि एक लहानसे बाहुले तुटलेल्या अवस्थेत पडलेले दिसले. ते बहुतेक पाहून ती बाहुली पाहून त्यांना जमीनदाराच्या मुलीची आठवण झाली. ती ती इथेच असेल. स्नेहा भीतीने अर्धमेली झाली होती. त्या क्षणी तळघरातून एक थंडगार वाऱ्याची झुळूक आली आणि मुलीची ती अस्पष्ट आकृती त्यांच्यासमोर स्पष्ट झाली. ती तळघराच्या पायऱ्यांवर उभी होती. तिचे डोळे पूर्णपणे काळे झाले होते. तिच्या तोंडातून रक्तांच्या धारा वाहत होत्या. तिच्या अंगावर जुनाट फाटलेला पांढरा फ्रॉक होता. माझ्याकडे या, मला एकटे सोडू नका. तिचा आवाज इतका भयानक होता की त्यांचे हृदय गोठले. ती आकृती त्यांच्या दिशेने झेपावू लागली. जीव वाचवण्यासाठी ते चौघेही वाड्याच्या मुख्य द्वाराकडे निघाले. आता त्यांना वाट मिळाली होती. मिळेल त्या वाटेने ते दरवाजाकडे धावत होते, एकमेकांना ढकलत, पण फक्त बाहेर पडण्याच्या एकाच ध्येयाने.
कसेबसे ते वाड्याच्या बाहेर पडले. बाहेर येताच त्यांनी सुटकेचा श्वास घेतला, पण त्यांचे शरीर अजूनही थरथरत होते. सूर्यास्त होत होता आणि अंधार हळूहळू पसरत होता. वाड्याकडे मागे वळून पाहिल्यावर त्यांना एका खिडकीत मुलीचा चेहरा दिसल्यासारखा भास झाला. ती त्यांच्याकडे टक लावून बघत होती. तिच्या डोळ्यात क्रूर हास्य होते. त्यांना कळले होते की त्यांनी खूप मोठी चूक केली होती. गावाच्या दिशेने धाव घेताना त्यांना अनेक वेळा मागे वळून पाहिल्यावर त्या वाड्यातून काहीतरी त्यांच्या मागे येत असल्याचा भास झाला. भयान शांततेत त्यांच्या पावलांचा आवाज आणि त्यांच्या धापांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. ते धापा टाकतच गावात पोचले. गावातल्या लोकांनी त्यांना पाहिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरची भीती, वाड्यावरून आले असल्याची त्यांची खूण त्यांनी लगेच ओळखली. त्यांनी त्या मित्रांना गावातल्या मंदिराच्या पुजाऱ्याकडे नेले. पुजारी खूप अनुभवी होते आणि त्यांनी अनेक गूढ गोष्टींची माहिती होती आणि त्यांना अनेक गूढ गोष्टींची माहिती होती. त्यांनी त्यांची कथा ऐकली आणि म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की नाही, त्या वाड्याजवळ जाऊ नका. एका निष्पाप आत्म्याने पछाडलेला आहे. जमीनदाराने आपल्या संपत्तीच्या हव्यासापोटी आपल्याच लहान मुलीला तिथे मारले होते आणि तिचा आत्मा अजूनही तिथे भटकतो. ती शांत नाही झालीये. पुजाऱ्याने त्यांना काही मंत्र दिले, काही पवित्र भस्म लावले आणि वाड्याच्या शक्तीपासून वाचवण्यासाठी काही उपाय सांगितले. त्यांनी मित्रांना पूर्ण एक रात्र मंदिरातच थांबायला सांगितले, जिथे पवित्र ऊर्जा होती. मित्रांनी ती रात्र गावातच काढली, पण त्यांना झोपच लागली नाही. त्या भयानक अनुभवाने ते पूर्णपणे हादरून गेले होते. त्यांना प्रत्येक क्षणी ती मुलीची भयानक आकृती आणि तिच्या किंकाळ्यांचा आवाज आठवत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ते ताबडतोब शहराकडे परतले. त्यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. त्या दिवसापासून राहुल, अनिकेत, प्रिया आणि स्नेहा यांनी कधीही भयानवाड्याकडे किंवा भूतांच्या गोष्टींकडे चेष्टेच्या दृष्टीने पाहिले नाही. त्यांच्या जीवनात तो अनुभव एक धडा बनला होता. वीरगडच्या त्या भयानवाड्याची कथा अजूनही तिथे सांगितली जाते, पण आता त्यात त्यांच्या अनुभवाची भर पडली होती. काळोखातील एका भयान सत्याची, ज्याने त्यांच्या जीवनाची दिशाच बदलली होती. त्या रात्रीच्या भयावह अनुभवाने त्यांना हे शिकवले होते की काही रहस्ये कधीही उलगडू नयेत आणि काही दरवाजे कधीही उघडू नयेत, कारण काही वेळा अज्ञात शक्ती तुमच्या जीवनात इतकी खोलवर रुजतात की त्यांचे परिणाम आयुष्यभर सोबत राहतात आणि प्रत्येक रात्रीच्या भयान स्वप्नात परत येतात.